नमस्कार, आपण पाहत आहात vision news Maharashtra digital platform Gangakhed. Bhima Koregaon युद्धातील शूरवीरांनी एक जानेवारी अठराशे अठरा रोजी गाजवलेल्या ऐतिहासिक विजयाला देशभरासह गंगाखेड येथूनही भारतीय बौद्ध महासभेचे अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. याच विजय दिनानिमित्त गंगाखेड येथील डॉक्टर बाबासाहेब Ambedkar पूर्णाकृती पुतळा या परिसरात डॉक्टर बाबासाहेब Ambedkar आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भीमा कोरेगाव युद्धातील शहीद झालेल्या शूरवीरांना मानवंदना अर्पण करण्यात आली. हा अभिवादन सोहळा सामाजिक जाणीव जागृती निर्माण करणारा ठरला. धन्यवाद. आपण पाहत होता vision news Maharashtra digital platform Gangakhed. अशाच सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व ऐतिहासिक बातम्यांसाठी vision news Maharashtra digital platform Gangakhed सोबत राहा. धन्यवाद. भेटू पुढील बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा vision news Maharashtra digital platform Gangakhed.